श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींची आवडती ही एक वस्तू घरात ठेवा सुख समृद्धी पैसा येईल घरात श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवा आपण मनोभावाने करीत असतो पण स्वामी माऊलींना कोणती वस्तू प्रिय आहे म्हणजे त्यांना कोणती गोष्ट आवडते कोणती गोष्ट केली तर स्वामी आपल्याला आशीर्वाद देतात तसेच कोणती गोष्ट करू करू बघ बघणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराज यांचे भक्त सर्वत्र असून त्याची नियमित सेवा करतात व त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रयत्नही करतात श्री स्वामी समर्थ महाराज यांना मनापासून केलेली भक्ती खूप आवडते त्यांना कुठलीही अतिरिक्तपणा आवडत नाही तसेच जो सेवक त्या सेवा करतो त्याने कुठेही प्रसिद्धी करू नये असे स्वामी सांगतात म्हणजे म्हणजेच फक्त म्हणजेच फक्त कोणाला दाखवण्यासाठी सेवा करू नये स्वामींची भक्ती करताना मनापासून करावी तसंच एखादी गोष्ट मिळावी म्हणून स्वामींची सेवा करू नये विविध गोष्टी विविध वस्तू श्री स्वामी समर्थ महाराजांना आवडत असतात त्यापैकी एक गोष्ट तुमच्याजवळ ठेवली तर त्याचा त्यांचा तुम्हाला फायदा फायदा होणार आहे त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी पैसा विविध मार्गांनी तुमच्याकडे येण्यास सुरुवात होईल स्वामींना आवडणाऱ्या जवळ ठेवत चला यामुळे तुमच्या मनात कधीच नकारात्मक गोष्टी येणार नाही तुमची ही ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांच्यावर श्रद्धा असेल तर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि आणि चॅनलला चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ये नक्की लिहा भाग्यवान ठरशाल ठरशाल स्वामी म्हणतात सुख सुख हे आ आलेल्या गेलेल्या वारासारखी सम समज वारा जा, जा जास्त एकसारखा राहत नाही तसेच सुख दुःख एकसारखे राहत नाही म्हणून यांना एकसारखे समज म्हणजे यांच्या तुझ्या मनावर काही परिणाम नाही होणार आणि तू सुखाच्या पुढे म्हणजे आनंदात राहशील बाळा मी मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे म्हणून मार्ग दाखवण्यात मी सदैव तयार तपतर असतो आज आज जी वस्तू आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ती कोठेही सहज उपलब्ध होते ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते त्या ठिकाणी ती ती किंवा स्वामींच्या केंद्रात ही वस्तू मिळून तु जाईल तु ही वस्तू तुम्ही तुम्ही तुमच्या घरातील देवघरात ठेवून द्या त्यामुळे तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत त्या कमी होतील तसेच तुमच्या नोकरी धंद्यामध्ये येणारी अडचण कमी होईल ती वस्तू आहे रुद्राक्षाची माळ मिळाली तरी चालेल ती घेऊन तुम्ही स्वामींच्या जप स्वामींचा जप करत वापरावी किंवा एक सम रुद्राक्ष असेल तर देवघरात ठेवण्याआधी त्याची पूजा करून मग ते देवघरात ठेवावे अशी ही स्वामींची आवडती गोष्ट तुम्ही तुमच्या घरात ठेवली तर याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल आणि त्यानं तर त्यानं त्यानंच तर उपाय म्हणजे विशेषतः गुरुवारी भगवान विष्णूची पूजा करण्याचा नियम आहे या दिवशी भगवान विष्णूची विविध पूजा केल्यास जीवनातील सर्व सुखी प्राप्त होतात गुरु हा महत्वाचा आग्रह आहे ग्रंथ ग्रह आहे ब्र बृहस्पतीला देवांचा गुरु देखील म्हणतात एवढ्या ना एवढंच नाही, नाही तर व्यक्तीच्या आयुष्यात कधीही प्रगती होऊ शकत नाही त्याचबरोबर हा धन वैवाहिक जीवन आणि संततीचा कारक देखील मानला मा, मानलाय या दिवशी काही उपाय केल्यास जीवनात कोणतीही प्रकारची समस्या येणार नाही जीवनात मान सन्मान भरपूर पैसा मिळत राहावा ही प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते आणि ते ती मिळवण्यासाठी ती व्यक्ती सर्व परिश्रम किंवा गुरुवारी सायंकाळच्या वेळी ते जेव्हा तुम्हाल तुम्हाला शक्य होईल तेव्हा या वेळेस येथे दिलेले पैसे मिळण्याचा सर्वात सोपा आणि खात्रीचा मार्ग वापरून पहा सर्व समस्या दूर होतील तुम्हाला जे हवे ते ते नक्कीच मिळेल कधी एक, एखाद्याची एक इच्छा साधनाने पूर्ण होते कोणी कोणी प्रयत्न करत राहतात तर किंमत सोडून देतात पण एखादी गोष्ट साध्य करायची असेल तर हजार अपयश नाही नंतर नंतरही प्रयत्न सोडू नये एक दिवस यश फक्त एकत्र राहते जर तुम्हाला जीवनात यशस्वी कहायची असेल तर हा उपाय तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करू शकतो आपल्या घरातील गरिबी दूर करण्यासाठी आपण गुरुवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी जे काम करायचे आहे ते करत असताना आपल्याला आपल्या घरात असणारी एक महत्वाची वस्तू लागणार आहे ती म्हणजे धन कारण आपल्या ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातही अनेक उपयोग आहेत तुम्हाला माहिती आहे का की कोथिंबीर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांपासून मुक्त करू शकते कोथिंबीरचे काही उपाय करून पहिल्या पाहिल्यास जीवनातील सर्व सुख प्राप्त होऊ शकते आपल्या भारतात धनाचा उपयोग स्वयंपाकघरामध्ये मसाल्यांच्या गोष्टी म्हणून केला जातो परंतु याच धन संबंधित आपण जर आप उपाय तुम्ही केले तरी यामुळे तुमच्या पैशांच्या समस्या सुटतील आणि त्याचबरोबर जीवन आनंदी करण्यातही तितकाच हातभार लागतो गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी हात धानाचा उपयोग करून आपल्याला कोणता उपाय करायचा आहे ते बघूया जर तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल आणि त्याचबरोबर त्या व्यवसायमध्ये वाढ होत नसेल किंवा नोकरीमध्ये ही अडचणी येत असतील तर अशा वेळेस गुरुवारी संध्याकाळच्या वेळी तुम्हाला हा विशेष आणि प्रभाविक उपाय करायचा आहे घरातील कोणतीही व्यक्तीने केला तरीही चालेल हा उपाय करत असताना स्वच्छ हातपाय घेऊ धुऊन लाल रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये जायचं आहे आणि तिथे गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचं आहे देवघरामध्ये बसून दिवा लावल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे धने आपल्याला घ्यायचे आहे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दरवाज्यापाशी येऊन तुम्हाला लक्ष्मी मातेचा एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र पुढील प्रमाणे आहे ओम श्रीम महालक्ष्मी माते नम ओम श्रीं क्लीम महालक्ष्मी माते नम नम सर्व सौभाग्य मे स्वाहा गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी उजव्या हातामध्ये मुठभर धने घेऊन मुख्य दरवाजा पाशी येऊन तुम्ही जर वर सांगितल्या ला मंत्र म्हटला तर यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील आणि त्यामुळे तुमच्या घरातील पैशात संबंधित सर्व अडचणी दूर होतील आणि घरात सुख समृद्धी नांदेल तर आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक न, न नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा श्री स्वामी समर्थ